आपण पाहता जनशक्ती न्यूज एटीन, सामान्य जनतेचा बुलंद आवाज. राजगुरूनगरमध्ये घडलेल्या चिमुकल्याच्या दुहेरी हत्याकांडाच्या निषेधार्थ निपाणी दिनांक एकतीस रोजी जनआक्रोश मोर्चा. राजगुरूनगरमधील बारमध्ये काम करणाऱ्या वेटरने नऊ वर्षाच्या मुलीवर अत्याचार करत तिच्यासह आठ वर्षीय बहिणीला पाण्याच्या बॅरलमध्ये बुडून मारल्याचा धक्कादायक प्रकार गुरुवारी सकाळी उघडकीस आला. या घटनेमुळे संपूर्ण देशामध्ये खळबळ उडाली आहे. कार्तिकी सुनील मकवाणे वय वर्ष नऊ, दुर्वा सुनील मकवाणे वय वर्ष आठ, दोन्ही राहणार राजगुरुनगर अशी मृतांची नावे असून या प्रकरणी अजय दास वय वर्ष चौपन्न, पश्चिम बंगाल याला अटक करण्यात आली आहे. मकवाणे दाम्पत्य मोलमजुरी करून आपला उदरनिर्वाह करतात. कार्तिकी व दुर्वा या दोन्ही बहिणी घराजवळच बुधवारी दुपारी खेळत होत्या. दरम्यान अचानकपणे त्या गायब झाल्या. कुटुंबियांनी त्याचा शोध घेतला असता मात्र त्या मिळून आल्या नाहीत. त्यानंतर सायंकाळी खेड पोलिसात दोन्ही मुली बेपत्ता झाल्याची तक्रार दाखल करण्यात आली. घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन खेड पोलीस आणि पुणे क्राईम ब्रांचने संयुक्तपणे तपास सुरू केला, परंतु हाती काही लागलं नाही. पोलिसांनी ज्या परिसरात मुली खेळत होत्या त्या परिसरातील घरांची झाडाझडती घेण्यास सुरुवात केली. मकवाणे दाम्पत्य राहत असलेल्या चाळीलगतच्या बारमध्ये काम करणाऱ्या मुलांच्या खोलीची झडती घेतली असता त्यावेळी अवघे गुडघाभर पाणी असलेल्या एका बॅरलमध्ये या दोन्ही बहिणी मृत अवस्थेत मिळून आल्या. या घटनेमुळे सर्वजण हादरून गेले. या खोलीत राहणाऱ्या अजय दास याच्यावर संशय आल्याने पोलिसांनी त्याचा शोध सुरू केला. पोलिसांनी पुण्यातील एका लॉजवरून दास याला अटक केली. तपासामध्ये त्याने गुन्ह्याची कबुली दिली. दोन्ही बहिणी खेळत असताना अजय दास याने खाऊचा आमिष दाखवून कार्तिकीला वरच्या मजल्यावर असलेल्या खोलीत घेऊन गेला. त्या पाठोपाठ दुर्वा देखील आली. कार्तिकीवर अत्याचाराचा दासने प्रयत्न सुरू केला असता ती आरडाओरडा करू लागली. त्या पाठोपाठ दुर्वाही ओरडू लागली. त्यानंतर दास याने दुर्वाला बॅरलमध्ये पाण्यात बुडून मारलं. त्यानंतर कार्तिकीवर अतिप्रसंग केला. त्यानंतर तिने माझी बहीण कुठे आहे, मी माझ्या मम्मीला नाव सांगणार असं सांगताच दास याने आपले भिंग फुटणार म्हणून तिलाही बॅरलमध्ये बुडून मारलं. अशा निंदनीय घटनेच्या विरोधात दिनांक एकतीस रोजी जन आक्रोश मोर्चा समस्त गोसावी समाज आणि निपाणीतील सर्व दलित संघटनेच्या वतीनं काढणार असल्याचे अच्युत माने सर यांनी निपाणीत झालेल्या I B येथील पत्रकार परिषदमध्ये माध्यमांशी बोलताना सांगितले व या मोर्चामध्ये समस्त नागरिकांनी सहभाग नोंदवावा असं आवाहन त्यांनी केलं. यावेळी गणू आबा गोसावी, अनिल धनपाल गोसावी, नाना बंडा मकवाणे, बबन आबा गोसावी, सचिन गोसावी, उत्तम गोसावी, अभिमान पडियार, विकास गोसावी, राजू गोसावी, परशुराम गोसावी, संजीव गोसावी, अमित गोसावी, जितेंद्र गोसावी, गुलाब गोसावी, व्यंकटप्पा शिपरी, विकास शिपरी, गंगाप्पा केडली, व्यंकप्पा शहापूर, जयराम गोसावी, विकास गोसावी, उत्तम गोसावी, युवराज गोसावी, सुरेश गोसावी, सुरेश कांबळे, आरेश सौदी, अविनाश माने, संदीप माने, पिंटू माने, रतन पोळ, विवेक कांबळे, बबन भोसले, कैलास ढाले, बाबू माने, लोकेश घस्ते, अण्णासाहेब कुराडे, सुनील सोनटक्के, लक्ष्मण सोनटक्के, सुधाकर माने यांच्यासह समस्त गोसावी समाज, पॅंथर सेना संघटनेचे पदाधिकारी, सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दोन दिवसापूर्वी महाराष्ट्रामध्ये जी घटना घडली त्याची प्रतिक्रिया देशभर उमटलेली आहे. महाराष्ट्रात आंदोलन सुरू आहे. पुणे शहर काल बंद झालं, राजगुरुनगर बंद झालं, मुंबईला मोर्चा निघाला, मराठवाड्यात निघाला. त्याची प्रतिक्रिया सगळ्या देशभर आणि महाराष्ट्रामध्ये तीव्र उमटलेली आहे. काल माझ्याकडे गणू आणि सुधाकर संध्याकाळी आले, त्याच विचारात आम्ही होतो सगळे, तो हे आले आणि त्यांनी सांगितले की बाबा आम्ही मंगळवारी एक मोर्चा काढायचा आहे. आता मोर्चे निघतात, बऱ्याचशा मोर्चे निघतात, परंतु मला असं वाटतं की हा मोर्चा थोडासा वेगळ्या पद्धतीने आपल्याला केला पाहिजे. एकतर या मोर्चाचा मेसेज सगळ्या देशामध्ये गेला पाहिजे आणि दुसरा हा मोर्चा केवळ गोसावी समाजावर अन्याय झाला म्हणून नव्हे, तर ज्यांना ज्यांना स्त्रियांच्या अब्रूचं रक्षण करावं असं वाटतं, ज्यांना ज्यांना स्त्री ही पवित्र वाटते, ज्या ज्या स्त्रीवादी संघटना आहेत निपाणीमध्ये आणि बेळगाव जिल्ह्यामध्ये, त्या सगळ्यांच्या आस्थेचा विषय आहे.
राजगुरुनगर येथे गोसावी समाजातील दोन लहान मुलींच्यावर वय वर्षे आठ आणि नऊ नराधमानी त्यांच्यावर बलात्कार करून त्यांचा खून केलेला आहे. या खुनाचा निपाणीमधील गोसावी समाज त्याचबरोबर सर्व आंबेडकरी समाजातर्फे या ठिकाणी मी निषेध करतो आणि या निषेधाचं प्रतीक म्हणून मंगळवार दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी पूर्ण निपाणीमध्ये या ठिकाणी त्यांच्या स-, त्यांच्या संदर्भामध्ये आक्रोश मोर्चा या ठिकाणी काढला जाणार आहे. अशा प्रकारच्या निंदनीय घटना घडू नयेत अशी ही जबाबदारी या ठिकाणी शासनाने घेतली पाहिजे. आणि ह्या दोन मुली ज्या मुलींचा खून झालेला आहे त्या दोन मुलींच्या घरच्यावर कुटुंबावर या ठिकाणी जो आघात झालेला आहे तो आघात दूर करायचा असेल, कमीत कमी आघात दूर करायचा असेल तर त्यांना योग्य त्या प्रकारची नुकसान भरपाई किंवा त्यांना या ठिकाणी आर्थिक मदत या ठिकाणी भरघोस आर्थिक मदत शासनाकडून मिळावी अशा ठिकाणी सर्व आंबेडकरी समाजांच्या कोण्या ठिकाणी मी विनंती करतो. मी निपाणीमधील आंबेडकर समाज या सर्वांना या ठिकाणी अशी विनंती करतो की मंगळवारी एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी जो भव्य असा आक्रोश मोर्चा काढणार आहे त्यामध्ये सर्वांनी उत्स्फूर्तपणे सहभागी व्हावं आणि आपला निषेध नोंदवावा अशी मी या ठिकाणी विनंती करतो.
राजगुरुनगरमध्ये दोन मुलीवर जो अत्याचार घडलेला आहे, त्यांची बलात्कार करून निर्घृण हत्या केलेली आहे. या भारत देशामध्ये संविधान एवढं मजबूत असताना सुद्धा जर अशा जर घटना घडत असतील आणि तिथलं सरकार जर त्यांना कोणतीही शिक्षा न देता आरोपींना जर असे हे प्रकार घडून जर शिक्षा होत नसेल तर एक खरोखरच लाजिरवाणी गोष्ट आहे. जर या लहान मुलींना दोन्हींना जर न्याय नाही मिळाला तर पॅन्थर संघटना गप बसली जाणार नाही आणि पूर्ण या येत्या मंगळवारी एकतीस डिसेंबर दिवशी दोन हजार चोवीस रोजी मोठ्या आक्रोश असे जन आक्रोश असे मोर्चा आपण निपाणी भागामध्ये गोसावी समाजातर्फे परत इतर दलित संघटनेतर्फे आम्ही मोर्चा मंगळवारी घेण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्या मोर्चाला मोठ्या संख्येने महिला वर्ग व सर्व युवा वर्ग, भीमसैनिक, सर्व जाती धर्मातील सर्व युवा व सिनियर लोक सर्वांनी या मोर्चाला उपस्थित राहून सर्वांनी उपस्थित राहायचं आहे. आणि या मोर्चाला यशस्वी करण्यासाठी सुद्धा आम्ही ऑल इंडिया पॅन्थर सेनातर्फे सुद्धा निवेदन देणार आहोत आणि सर्व ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे सर्व पदाधिकारी, सर्व भीमसैनिक उपस्थित राहावे एवढं बोलून दोन शब्द मी संपवतो.
ಆಗಿರುವಂಥ ಅದೊಂದು ಅತ್ಯಂತ ದುಃಖಕರ ಘಟನೆ. ಯಾಕಂತಂದ್ರೆ ಮನುಷ್ಯ ಜಾತಿಯಲ್ಲೇ ಈಗಿನ ಕಾಲದಾಗ ಏನಾಗೈತೆ ಅಂದ್ರೆ ವಯಸ್ಸು ನೋಡಲ್ದ ಈಗ ಸಣ್ಣ ಸಣ್ಣ ಹುಡುಗಿಯರನ್ನು ಕೂಡ ಹೀಗೆ ನರಧಮರು ಇದ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ನಾವು ಕೇವಲ ಮೋರ್ಚಾ ಮೋರ್ಚಾ ಅಂತೂ ಮಾಡಬೇಕ್ರಿ. ಯಾಕಂದ್ರೆ ಮೋರ್ಚಾ हे करायलाच पाहिजे. का सांगा तर आमचं शक्ती प्रदर्शन झाल्याशिवाय सरकारला जाग येत नाही. त्यांना काय वाटतंय, ह्यांना पैसे दिले की यांनी वोट घालतात आणि सपलं, यांचं काय नाही, यांचं यांना कामाला लागतात, झालं यांचं काय आम्हाला तेवढं हे लागत नाही म्हणतात. पण आमचं काय ताकद आहे हे दाखवण्याचा दाखवायलाच लागते. नाहीतर उद्या काय होणार आहे, जन्मलेल्या मुलीला पण असं करून टाकणार आहेत का. म्हणजे आत्ताच्या सरकार गव्हर्नमेंट हॉस्पिटल असू दे आणि कुठलंही हॉस्पिटल असू दे, कुठलंही सेफ नाही. जर ह्या असल्या जर कृती करत असेल तर कुठलाही सेफ जागा नाही असं मला वाटते. म्हणजे सगळ्यांनाच वाटायला पाहिजे. का सांगा तर पुढच्या युगात सगळे आपापल्या कामात जर धुंद राहिलो आम्ही तर आमच्या समाजावर हे आता सतत अन्याय होणारच. त्यासाठी आम्ही काय करायला पाहिजे, फक्त कॅन्डल न पेटवता जे नराधमानं काय केलंय त्यालाच पेटवायला पाहिजे पहिला. म्हणजे का सांगा, जे आम्ही तोडफोड करून जे करतो का नाही त्याच्या त्याच्या बदल्यात आम्हाला काय मिळतंय, केसेस मिळतात. त्यापेक्षा जे केलाय का नाही त्याला जर जाळून टाकला तर केसेस वगैरे काय मिळत नाही आमच्या भारतात. तर आम्ही आमची सरकारकडनं एकच मागणी आहे, त्या नराधमाला हा फाशीची शिक्षा व्हावं आणि त्या कुटुंबाला आर्थिक मदत आणि त्यांच्या जे कुटुंब आहे त्याला प्रोटेक्शन द्यावं, संरक्षण मिळावं. का
ज्या सात आठ वर्ष जे मुलगीवर जे बलात्कार झाले ते जे त्या लोकांनी न्याय मिळावा आणि ते बलात्कार करणारा जे माणूस आहे त्याला फाशी हो, एवढी आमची इच्छा आहे.
याच्या आधीचाही इतिहास बघा, दलित समाज सदैव गोसावी समाजासोबत होता, आहे आणि राहील. तसंच आज गोना गणू गोसावी सर आमासने गेल्या दोन हजार मी दोन हजार चौदा पासून जेव्हा आंबेडकर विचार मंचमध्ये आलो तेव्हापासून गोसावी समाजातील प्रत्येक घटनेला आम्हाला गणूंना पाठिंबा देत आल्यात, त्यांच्या सोबतही आम्ही आहे, यात तीळ मात्र एवढी शंका नाही. मंगळवारी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून आम्ही या मोर्चाला साथ देणार, यात तीळ मात्र एवढी शंका नाही. एवढंच मी बोलतो.
मंगळवारी मोर्चा करायचा आहे, त्या मोर्चाला आमचा सगळ्यांचा सहभाग असेल. फक्त या ठिकाणी काय करायचं आहे की त्या निमित्तानं समाज जागृत झाला आणि येणारी जी विकृत मनोवृत्ती आहे ती येणार नाही या दृष्टिकोनातून सर्व जाती, केवळ शोषितांची आहे, डोंबारी समाज आहे, गोसावी समाज आहे, यांच्यापुरतं मर्यादित न राहता तो आमच्या भगिनीचा, आमच्या मुलाचा प्रश्न आहे आणि आपल्या मुलावर अत्याचार झालेला आहे, त्यासाठी सर्वांनी या ह्याच्यामध्ये सहभागी व्हायचा आहे. हा कुठल्या श्रेयवादाचे मोर्चा नाही आहे की एका अन्यायग्रस्त कुटुंबाला न्याय देण्यासाठी, त्यांचा त्यांना आधार देण्यासाठी, त्या भगिनींना आधार देण्यासाठी जो मोर्चा आयोजित केलेला आहे त्या गोसावी समाजाच्या मोर्चाला डॉक्टर आंबेडकर विचार मंचच्या वतीनं, डॉक्टर अक्षय माने सरांच्या वतीनं आमचा सक्रिय जाहीर पाठिंबा असेल. आणि आम्ही नोकरीमध्ये असलो तरी सुद्धा मी सुद्धा त्यावेळेला उपस्थित राहतो आणि सर्वांनी या ठिकाणी एकत्र येऊन आंबेडकरी समाजाचं एक ताकद दाखवा.
चालू घडामोडीच्या अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या जनशक्ती न्यूज एटीन चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि नोटिफिकेशन मिळवा.